तुम्ही भारतातील आकाशाला भिडणाऱ्या इमारती पाहिल्यात का? त्या फक्त इमारती नाहीत, तर आधुनिक भारताचं स्वप्न आहे. पण भारतातील सर्वात उंच इमारत कोणती? तर भारतातील सर्वात उंच इमारत आहे पॅलेस रॉयल. मुंबईच्या वरळी भागात 320 मीटर उंच आणि 88 मजल्यांसह ही इमारत अजूनही बांधकामात आहे. पण ती भारताच्या स्काय लाईनला नवी उंची देईल. आणि पूर्ण झालेली सर्वात उंच इमारत लोखंडवाला मिनेर्वा, मुंबईच्याच महालक्ष्मी भागात 301 मीटर आणि 78 मजल्यांसह. या दोन्ही इमारती मुंबईला आकाशाला भिडणाऱ्या इमारतींचं शहर बनवतात. मुंबईच नाही, तर कोलकात्यातील the 42 268 metre आणि हैदराबादमधील SS crown 236 metre सुद्धा आपली छाप पाडतायत. 1959 मध्ये चेन्नईच्या LIC बिल्डिंगने सुरुवात केली आणि आज भारतात दिल्ली NCR, Bengaluru, Pune, Ahmedabad सारख्या शहरांमध्येही आकाशाला भिडणाऱ्या इमारती उभ्या राहत आहेत. या इमारती लक्झरी राहणीमान, आधुनिक डिझाईन आणि इको फ्रेंडली तंत्रज्ञानाचं मिश्रण आहेत. या इमारती शहरीकरणाला चालना देतात, जागेची बचत करतात आणि आर्थिक विकासाला हातभार लावतात. पण आव्हानही आहेत: पर्यावरण संतुलन आणि बांधकाम खर्च. तरीही या आकाशाला भिडणाऱ्या इमारती भारताच्या प्रगतीचं प्रतीक आहेत. पॅलेस रॉयल आणि लोखंडवाला मिनेर्वा तुम्हाला कसं वाटलं, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच हलक्या फुलक्या व्हिडिओसाठी हलकं फुलकाला नक्की फॉलो करा.